भडगाव तहसील कार्यालयाच्या प्रांगणात दिनांक चार रोजी सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या दरम्यान भडगाव तहसील कार्यालयात तलाठी असलेल्या वाळू माफिया यांच्यात तहसील कार्यालय प्रांगणात आर्थिक कारणावरून बाचाबाची व धक्काबुक्की झाल्याची घटना घडली असून यानंतर बघ्याची गर्दी जमा झाली होती. या गोष्टीची वाच्यता न फुटावी म्हणून तलाठी व वाळू माफियाने तेरी भी चूप मेरी भी चूप असे म्हणून दोघांनी एकमेकांचे पाया पडून विषय संपवण्याची खमंग चर्चा भडगाव तहसील कार्यालयाच्या आवारात सुरू असून तो तलाठी व वाळू माफिया कोण याबाबत नागरिकांमध्ये उत्सुकता आहे. यावेळी हे भांडण सोडवण्यासाठी गेलेला तो भडगाव पोलीस स्टेशनचा कर्मचारी कोण या पोलिसांबाबत सुद्धा उलटसुलट चर्चा सुरू आहे. सदर प्रकार हा देवाणघेवाणवरून घडल्याची चर्चा आहे. सदर कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्याला एक प्रोटोकॉल म्हणजेच आचरणाचे बंधन असते, ते या प्रकरणामध्ये कुठेही आढळत नसून यावर माननीय जिल्हाधिकारी, माननीय प्रांताधिकारी, माननीय तहसीलदार काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.